उन्हाळ्याची चाहूल लागली की बरेच पक्षीप्रेमी आपल्या अंगणात पाखरांकरिता पाणवठे तयार करून ठेवतात. त्यासोबतच जर आपण प्रत्येकाने आपल्या अंगणात पाखरांकरिता मूठभर धान्य व घोटभर पाण्याची सोय केली तर रखरखत्या उन्हाळ्यातही छोट्या पाखरांचे पिण्याच्या पाण्याची सोय होईल व पाण्याच्या शोधात मुक्या पक्ष्यांचा जीव गेल्याची बातमी कानी पडणार नाही. याच गोष्टीचे महत्त्व जाणून रविवार रोजी गुरुदत्त नगर खामगाव येथील संजय गुरव यांनी आपल्या अंगणात जवळपासच्या परिसरातील लहान मुलांना घेऊन चिमणी तथा आपल्या अंगणात येणाऱ्या छोट्या छोट्या पाखरांकरिता टाकाऊ वस्तूपासून आकर्षक बर्ड फीडर निर्मिती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. आपल्या घरीच पडून असलेल्या अनेक टाकाऊ वस्तूंचा आपण कसा उपयोग घेऊन टिकाऊ व आकर्षक बहुउपयोगी वस्तू निर्मिती करू शकतो याचे प्रात्यक्षिक मार्गदर्शन या कार्यशाळेत सामील विद्यार्थ्यांना देण्यात आले. या आकर्षक बर्ड फीडरसाठी टाकाऊ कोल्ड ड्रिंक्स बॉटल, तार, सुती दोरा, electric feeding pipe, flex bond solution इत्यादी वस्तू वापरण्यात आल्या. या बर्ड फीडरवर बसून पक्षी दाणे टिपतात, ज्यामुळे एकही धान्याचा दाणा वाया जात नसून पक्ष्यांचे शिकारी पशु पक्ष्यांपासून संरक्षण होते. या कार्यशाळेकरिता परिसरातील गौरव इंगळे, तेजस भुमरे, खुश गोयल, दिशा गोयल, मनवा जोशी, सई शिंदे, जान्हवी भागवत, अनु भागवत, श्रुती सरुडकर आदींची उपस्थिती होती. या कार्यशाळा आयोजनासाठी किशोर भागवत, गौरव इंगळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.